जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजची माझी ट्रिक आहे महाप्राणवर. महाप्राण ओळखायला शिका फक्त या एका ट्रिकनुसार. मित्रांनो, एक एक टॉपिकवर एक एक कन्सेप्टवर तुम्ही जसं सांगता तसं आपण व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. तर आजचं महत्वाचं आहे आपलं महाप्राण कसं ओळखायचं ते. ठीक आहे, तर व्हिडिओ चालू झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी शेअर केलं नसेल शेअर करून घ्यायचे, आवडला तर लाईक करा आणि मला सांगा की मी कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचते ते. ठीक आहे, आता येऊ आपण मेन मुद्द्यावर. महाप्राण कसा ओळखायचा? तर महाप्राण व्याख्या आधी जाणून घेणं गरजेचं आहे की ज्या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोरात बाहेर फेकली जाते त्याला महाप्राण असं म्हणतात. सगळ्यांनी पुस्तकी व्याख्या पाठ केली असेल, बरोबर. पण एक्झाम मध्ये जर विचारलं की खालीलपैकी महाप्राण कोणता, मग आपली गडबड होते. का का कारण महाप्राण जर आपल्याला विचारलं, कोणता विचारलं तर एकच डोळ्यासमोर येतोय तो म्हणजे ह, बरोबर. पण एकूण महाप्राण म्हटलं तर एकूण महाप्राण किती आहेत? एकूण महाप्राण चौदा आहेत. मग हे चौदा मॅडम कसे पाठ करायचे? या चौदा पैकीच एखादा खाली असेल तर काय करायचं, कसं लक्षात ठेवायचं? तर एक पुस्तकी ट्रिक आहे, तुमच्या समोर मी दोन घेतलेले आहेत कॉलम, एक पुस्तकी ट्रिक आणि एक माझ्या ऑब्झर्वनुसार ऑब्झर्वेशन नुसार तयार केलेली ट्रिक. मग या दोन्हीपैकी तुम्हाला जी ट्रिक आवडेल ती तुम्ही फॉलो करायची आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले आपण बघूया की बुक मध्ये काय दिलेलं आहे आणि त्यानुसार कोणती ट्रिक बनते ते. प्रत्येकाला माहित असेल नसेल हे मला माहित नाहीये, फक्त बघायचं समोर मी काय सांगते ते, कोणती ट्रिक सांगते. तर स्पर्श व्यंजन प्रत्येकाला माहिती आहेत सगळे, जेमतेम नव्वद टक्के महाप्राण हे आपल्या स्पर्श व्यंजनांमध्ये दडलेले आहेत. का नव्वद टक्के म्हटलं हे पुढे गेल्यावर तुम्हाला कळेलच. ठीक आहे, स्पर्श व्यंजन कुठून कुठपर्यंत आहेत रे? क पासून तर म पर्यंत आहे, बरोबर. मग या स्पर्श व्यंजनांमध्ये दुसरी ते चौथी ओळ काय सांगितले, दुसरी आणि चौथी ओळ ही काय आहे, ही महाप्राण आहे. प्रत्येक याच्यामध्ये किती असतात वर्ण? पाच पाच वर्ण असतात. दुसऱ्या याच्यामध्ये झाले पाच वर्ण, चौथ्या ओळीमध्ये झाले पाच वर्ण. कोणते कोणते आहेत बरं? पहिल्या ओळीमध्ये जर बघायला गेलं म्हणजे दुसरी ओळ जी आहे तिच्यामध्ये पाच वर्ण कोणते कोणते आहेत बघू शकता. सगळ्यात पहिलं क च्या लाईन मध्ये कोण आहे? ख आहे. च च्या लाईन मध्ये दोन नंबरला कोण आहे? छ आहे. ट च्या लाईन मध्ये ठ आहे, त च्या लाईन मध्ये थ आहे आणि प च्या लाईन मध्ये फ आहे. हे झाले पाच आपले दुसऱ्या लाईन मधले. आता चौथ्या लाईन मधले पाच कोण कोण आहेत बरं? क ख ग घ, च छ ज झ, ट ठ ड ढ, त थ द ध, प फ ब भ. ठीक आहे, मग आता हे किती झाले? तर हे आपले पाच झाले, बरोबर. हे पाच हे पाच दहाच झाले मॅडम, तुम्ही चौदा सांगितले. हे पाच हे पाच, दुसरी ओळ चौथी ओळ, हे दहा. एक ह ऑलरेडी महाप्राण, मुख्य महाप्राण ह आहे, हे झाले अकरा. मग आता उरले तीन कोणते? तर उरले तीन आपले उष्मे. ठीक आहे, आपले उष्मे उरलेले आहेत तीन महाप्राण, कारण त्यांचाही उच्चार करून बघा, बाकीच्यांसारखा नॉर्मल आहे का? नाहीये. त्याच्यामुळे श, श, स हे तीन महाप्राण आहेत. म्हणजे फक्त लक्षात ठेवायचे ट्रिकसाठी की स्पर्श व्यंजनांमधली दुसरी ओळ, चौथी ओळ आणि उष्मे. ठीक आहे, हे झाले तेरा आणि हा एक चौदा, एकूण असे चौदा महाप्राण आहेत. त्याच्यानंतर आता आपली ट्रिक, आपली ट्रिक ही ट्रिक समजली असेल प्रत्येकाला, लक्षात ठेवायची. आता आपली ट्रिक काय आहे? माझ्या ऑब्झर्वेशन नुसार हे जे काही सगळे वर्ण आहेत ना, प्रत्येकामध्ये एच हे अक्षर दडलेलं आहे. इंग्रजी स्पेलिंग लिहिताना एच अक्षर ज्याच्यामध्ये येतं तो महाप्राण. ही माझी ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल फॉलो करून बघायचंय जमतंय का नाही ते. फक्त अपवाद काय आहे माहितीये? च आणि स अपवाद आहे. च आणि स याच्यामध्ये अपवाद आहे. का बरं? च मध्ये एच असून सुद्धा च महाप्राण नाही. का महाप्राण नाहीये? कारण च पहिल्या लाईन मध्ये आहे आणि आपण पहिली लाईन घेतलीच नाही, आपण फक्त दुसरी लाईन घेतलीये. आणि स, स मध्ये एच नसून सुद्धा स महाप्राण आहे. का? कारण स आपल्या उष्मेमध्ये आहेत आणि उष्मे महाप्राण आहे. बघा तुम्हाला कोणती ट्रिक आवडते, फायनल कन्क्लुजन करते. बघा पहिली ट्रिक काय आहे? स्पर्श व्यंजनांमधली दुसरी ओळ, चौथी ओळ, उष्मे आणि ह. ही झाली पहिली ट्रिक. दुसरी ट्रिक काय आहे? ज्या वर्णांच्या स्पेलिंग मध्ये एच येतो ते सगळे महाप्राण, अपवाद च आणि स. ह्या दोन्ही ट्रिक सांगितल्यात, बघा कोणती आवडली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि पुढची, पुढचा व्हिडिओ, पुढचा ट्रिक किंवा पुढच्या ज्या ट्रिक आहेत त्या कोणत्या टॉपिकवर असायला हव्यात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचंय, शेअर करायचंय. Wish you all the best. Jai Hind.